नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील फुलला सुगंध मातीचा ही मालिका कमी कालावधीतच खूपच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील कीर्ती व शुभमची जोडी प्रेक्षकांच्या विशेष पसंतीत उतरली आहे. म्हणूनच आज आपण या जोडीमधील शुभमविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. फुलला सुगंध मातीचा या मालिकेत शुभमची प्रमुख भूमिका अभिनेते Harshad Atkari यांनी साकार केली आहे. Harshad Atkari मूळचा मुंबईचा असून त्याचा जन्म 17 ऑक्टोबर 1987 रोजी मुंबईमधील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. शालेय शिक्षण झाल्यावर मुंबईमध्येच MBBSचं शिक्षण पूर्ण केलं. खरं तर हर्षदला अभिनयात काहीच रस नव्हता. त्याला क्रिकेटर व्हायचं होतं. पण कॉलेजमध्ये असताना मित्रांच्या आग्रहाखातर तो नाटकांमध्ये काम करू लागला. नाटकांमध्ये काम करत असताना त्यालाही अभिनयाची आवड लागली. मग त्याने अभिनयाचे धडे घेण्यासाठी थिएटर जॉईन केलं आणि त्यानंतर सुरू झाला हर्षद आतकरेचा अभिनयाचा प्रवास. स्टार प्रवाहावरील सुपरहिट ठरलेली दुर्वा या मालिकेतून त्याने छोट्या पडद्यावर पदार्पण केले. या मालिकेत त्याने केशव ही भूमिका साकार केली होती. त्याची भूमिका खूपच गाजली होती. त्यानंतर त्याने झी वाहिनीवरील अंजली आणि सोनी मराठीवरील सारे तुझ्याचसाठी या लोकप्रिय मालिकांमध्ये काम केले. मालिकांप्रमाणेच हिंदी, मराठी नाटकांमध्ये त्यांनी काम केलं आहे. सध्या Harshad Atkari फुलला सुगंध मातीचा या मालिकेतील शुभमचे पात्र उत्तमरित्या पार करत आहे. तर प्रेक्षकांनो, कीर्ती व शुभमची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.